मुंबई अहमदाबाद राष्ट्रीय महामार्गावर हालोली गावाच्या हद्दीत गुजरात वाहिनीवर एक ट्रक आणि दोन टँकरचा भीषण अपघात झाला. या अपघातात एक जण गंभीर जखमी झाला आहे. टँकर क्रमांक MH 43 BP 3330 अमोनियाने भरलेला होता, तर दुसरा ट्रक क्रमांक GJ 33 T 9216, तर तसेच तिसरा टँकर क्रमांक MH 43 CK 4969 असे वाहनांचे क्रमांक आहेत. जखमींमध्ये दिनेश रामनाथ यादव, वय वर्षे 50 वर्षे, राहणार नवी मुंबई, कळंबोली, कृष्णा ट्रान्सपोर्ट असे नाव आहे. तर दिनांक 30/7/2025 रोजी हालोली गावच्या हद्दीत ॲपल हॉटेलजवळ हा अपघात झाला होता. या अपघातात ट्रक ड्रायव्हर अडकलेला होता. सदर ठिकाणी प्रथम टँकर क्रमांक MH 43 BP 3330 हा तिसरे लेनवर बंद अवस्थेत होता. त्याच्या पाठीमागून ट्रक क्रमांक GJ 33 T 9216 हा ठोकून अपघात झाला होता व त्याच्या मागे ट्रक टँकर MH 43 CK 4969 हा मुंबई बाजूकडून गुजरातच्या बाजूकडे जात असताना पाठीमागून भरधाव वेगात येऊन ठोकर मारल्याने अपघात झाला व या अपघातात सदर गाडीचा पुढील कॅबिनचा भाग पूर्णपणे दबल्याने यातील चालक दिनेश रामनाथ यादव हा गंभीर जखमी झाला. मात्र तो गंभीर अवस्थेत स्टेअरिंगजवळ अडकला होता. क्रेनच्या मदतीने दबलेले कॅबिन खेचून स्थानिक ग्रामस्थ यांच्या मदतीने जखमी चालक यास सुखरूप बाहेर काढून त्यास त्याच्या दोन्ही पायास गंभीर दुखापत असल्याने ॲम्ब्युलन्सने मनोरच्या प्राथमिक आरोग्य केंद्रात उपचारासाठी दाखल केले.